दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आत्ताच्या घडीची महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. गोदावरीला दुसऱ्यांदा पूर. गंगापूर धरण 93% भरले. दुतोंड्या मारुतीच्या कमरेच्या वरपर्यंत पाणी. रामकुंडावरील सर्व मंदिरे पाण्याखाली. पावसाची संततधार कायम. गंगापूर धरणातून 7000 क्युसेक पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पावसाचा जोर कायम राहिल्यास विसर्ग वाढणार.